बेळगाव जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसाच्या ताडाख्यामुळे छप्पर कोसळून मंगळवारी रात्री बेळगाव जिल्ह्यातील रामदुर्ग येथे रहिवासी वामनराव पवार वय पंच्याहत्तर हे मृत झालेले वृद्ध सततच्या पावसामुळे घराचे छप्पर कोसळून हा अपघात घडला अखंड पावसामुळे पहाटे छप्पर कोसळले मातीखाली गाडले गेल्याने श्वास गुदमरून त्यांचा मृत्यू झाला సరే బాబాయ్ నా మాట ఎలా కావకిరా ముందును హా హా కి ఆ వాడు మరి బాయ్ ఏంది ఏందిలో వైలల కరకబొర్టి

मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून ही घटना रामदुर्ग पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली राजशेखर हिरेमठ के एम एम मराठी बेळगाव